लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आणि त्यापाठोपाठ राबवण्यात आलेल्या डीप क्लिनिंग स्वच्छता मोहिमेनंतर महापालिकेतील अधिकारी कर्मचारी मंगळवारपासून मराठा समाज सर्वेक्षणासाठी फील्डवर उतरल्याने महापालिका मुख्यालयासह सहाही विभागीय कार्यालयांमध्ये आता शुकशुकाट झाल्याचं चित्र आहे. या सर्वेक्षणामुळे महापालिकेचे कामकाज पूर्णतः ठप्प झाले आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनासाठी Mumbai च्या दिशेने कूच केल्यानंतर राज्य शासनाची आता धावपळ सुरू झाली आहे. कुणबी नोंदणी तपासण्यासाठी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीला विविध जिल्ह्यांमध्ये चोपन्न लाख कुणबी नोंदी आढळल्या आहेत. या सर्व पात्र कुटुंबांना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचे दाखले तातडीने द्यावेत असे निर्देश शासनाने दिले आहेत. नाशिक जिल्ह्यात देखील दोन लाख चाळीस हजार कुणबी ह्या नोंदणी आढळल्या आहेत. जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यानंतर शासनाने मराठा समाजाचे मागासलेपण शोधण्यासाठी सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. मंगळवारपासून या सर्वेला सुरुवात झाली असून महापालिका हद्दीतील सर्वेक्षणाची जबाबदारी महापालिकेवर टाकण्यात आली आहे. त्यासाठी महापालिकेचे दोन हजार सहाशे कर्मचारी प्रगणक म्हणून नियुक्त केले आहेत. या प्रगणकांच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी एकशे एकोणसाठ पर्यवेक्षकांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. तर सर्वेक्षणाकरिता प्रभागनिहाय एकतीस पर्यवेक्षकांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.